नमस्कार, शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. हळद, तूर, सोयाबीनमध्ये नरमाईचा कल. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्या, भारतीय कम्युनिस्ट पक्षाची मागणी. सोयाबीनला भराभर पाला, शेंगा विरळच. सोयाबीनला सहा हजारांचा दर द्यावा, शेतकरी संघटनेची मागणी. ऊस बिले न मिळाल्याचा पोळ्याच्या बाजाराला फटका. ऐन पोळ्याच्या दिवशी शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू. वर्धा नदीच्या पुराने शेतकऱ्याच्या हातात येणारे पीक पाण्याखाली. कांदा बियाणे उगवणीसह दराबाबत शेतकऱ्यांच्या तक्रारी. आज उद्या जोरदार पावसाचा इशारा, दोन दिवसानंतर पाऊस ओसरणार, हवामान विभागाचा अंदाज. पंजाबराव डख यांचेच सोयाबीनचे पीक गेले वाहून, मराठवाडा विदर्भात पुराचा कहर. जालन्यातील गल्हाटी धरण ओव्हरफ्लो, शेतीचे झाले नुकसान. पावसाच्या अतिरेक भाजीपाल्यावर परिणाम, कांदा लसूण दरात तेजी. मराठवाड्यात कोसळधारा, मागील चोवीस तासात दोनशे चौऱ्याऐंशी महसूल मंडळात अतिवृष्टी, तीन मृत्यू, अठ्याहत्तर जनावरे दगावली. धो धो पावसाने जायकवाडी धरण भरलं, बीडमध्ये तुफान पाऊस, जालन्यात अतिवृष्टीमुळे गावांचा संपर्क तुटला. हरभरा डाळीला दरवाढीची फोडणी, बेसनपीठ डाळीच्या दरात किलोमागे वीस रुपयांची वाढ. विष्णुपुरी धरणाचे बारा दरवाजे उघडले, गोदावरी नदीने गाठली धोक्याची पातळी. धाराशिव जिल्ह्याला पावसाने झोडपले, रस्ते पाण्याखाली, तेरणा काठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. ट्रॅक्टरमुळे प्रतिकात्मक बैलांची पूजा करण्याची वेळ. कापूस सोयाबीन अनुदान दहा सप्टेंबरपासून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार, अडचणी सोडवून तातडीने अनुदान देण्याच्या कृषिमंत्र्यांच्या सूचना. कृषिमंत्री धनंजय मुंडे यांनी साजरा केला जन्मगावी बैलपोळा सण. राज्यात पावसाने पिकांची दानादान, पीक नुकसानीचे तातडीने पंचनामे करण्याचे सरकारचे आदेश. केंद्रीय मंत्रिमंडळाने दिली फलोत्पादन आणि पशुधन विकास निधीसाठी मान्यता, मंत्री वैष्णव यांची माहिती. नाशिक जिल्ह्यात टंचाईवर झालेल्या नव्वद कोटीचा खर्च मिळेना. सांगली जिल्ह्यातील आगाप द्राक्ष फळ छाटणी लांबणीवर. धुळे जिल्ह्यातील शेतकरी पीक विम्यासाठी सरसावले.
मराठवाड्यातील पुरामुळे नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे करण्याचे अजित पवार यांचे निर्देश. वरुड परिसरातील संत्रा गळतीचे दुसऱ्या टप्प्यातही पंचनामे करण्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निर्देश. दुष्काळी घोषित झालेल्या तालुक्यात भरपूर पाऊस. कोल्हापूर जिल्ह्यात यंदा सत्याऐंशी पॉईंट अठरा टक्के पावसाची नोंद. नांदेडला तुषार ठिबकचे एकोणावीस कोटीचे अनुदान थकले. केंद्र सरकारचा शेतकरी आणि कृषी क्षेत्रासाठी मोठा निर्णय. तेरा हजार नऊशे साठ कोटीच्या सात योजनांना मंजुरी. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्या दररोज बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.